आता पायांच्या सुजेला रामराम करा. पाय आणि सांधे निरोगी ठेवायचे असतील तर कोलेजनने भरलेली ही आठ फळं तुमच्या आहारात असायलाच हवीत. जर सांधे जळजळीत वाटत असतील, गुडघे घट्ट होत असतील आणि पाय सुजत असतील तर समजा हे वयाचं नाही तर तुमच्या शरीरातील कोलेजन कमी होण्याचं लक्षण आहे. आणि हेच कोलेजन कमी होऊ लागलं की ताकद हळूहळू घटू लागते. लाखो वयोवृद्ध लोक रोजच्या रोज सांधेदुखी, सूज आणि जळजळीने त्रस्त असतात. पण या सगळ्याच्या मुळात असलेलं खरं कारण म्हणजे कोलेजनची घट. यावर फारच कमी लोक बोलतात. संशोधन सांगतं की वयाच्या तीस वर्षानंतर आपल्या शरीरातील कोलेजन दरवर्षी एक टक्केने कमी होतो आणि पासष्ट वर्षांचे होईपर्यंत शरीरातील बहुतांश कोलेजन संपलेलं असतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे नव्याण्णव टक्के ज्येष्ठ लोकांना हे माहीतच नसतं की काही फळं अशी आहेत जी फक्त बारा तासात कोलेजन वाढवू शकतात. होय, शरीर कोलेजन पुन्हा तयार करू शकतं, पण त्यासाठी योग्य परिस्थिती लागते. आणि काय आहे ती परिस्थिती हेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. फक्त बारा तासात तुमचं बळ परत मिळवण्यासाठी, सांध्यांची हालचाल पूर्वीसारखी करण्यासाठी आणि पायांमधील सूज कमी करण्यासाठी मदत करणारी आठ प्रभावी फळं आपण पाहणार आहोत. ही फळं ताकदीनुसार कमी ते जास्त प्रमाणामध्ये मांडलेली आहेत आणि ही यादी पूर्ण पाहाच, कारण सगळ्यात वरचं फळ असं आहे की जे नियमित खाल्ल्यास त्वचेतील कोलेजन चोवीस टक्केने वाढतं आणि गुडघ्यामधील वेदना बेचाळीस टक्केने कमी होतं असं तज्ज्ञांचं मत आहे. या व्हिडिओत काहीही अंदाजाने सांगितलेलं नाही, सगळी माहिती प्रत्यक्ष वयोवृद्ध लोकांवर झालेल्या संशोधनावर आधारित आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही आम्हाला एक गोष्ट कमेंटमध्ये सांगा, कोणतं फळ तुम्हाला सर्वात नावडतं आहे आणि तुमचं वय किती आहे? आम्ही प्रत्येक कमेंट वाचतो आणि शक्य तितक्या जणांना उत्तर देतो. तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग उशीर न करता सुरुवात करूया आठव्या क्रमांकाच्या फळापासून. जर ही सर्वात शक्तिशाली नसलं तरी कोलेजन पुनर्बांधणीची सुरुवात याच फळापासून होते आणि ते फळ म्हणजे किवी. छोटंसं साधं दिसणारं हे हिरवं फळ, पण त्यात असे घटक असतात जे शरीरात विशेषतः पाय आणि सांध्यांमध्ये कोलेजन तयार होण्यास थेट मदत करतात. कोलेजन तयार होण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप महत्त्वाचं असतं आणि किवीमध्ये ते भरपूर असतं. जर व्हिटॅमिन सी कमी असेल तर शरीर नवीन कोलेजन बनवू शकत नाही. तुमचे सांधे, कूर्चा, लिगामेंट्स आणि टेंडन यांचं आरोग्य या प्रक्रियेवरच अवलंबून असतं. जर शरीरात व्हिटॅमिन सी कमी झालं तर कोलेजनची निर्मिती कमी होते आणि त्यामुळे ऊती म्हणजे टिश्यू कमकुवत होतात आणि बरे होण्याचा वेग मंदावतो. एका मध्यम आकाराच्या किवीमध्ये सत्तर मिलीग्रॅमपेक्षा जास्त व्हिटॅमिन सी असतं, जे कोलेजन तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करतं. न्यूझीलंडमध्ये ओटेगा विद्यापीठाच्या एका अभ्यासानुसार जे लोक रोज दोन किवी खात होते त्यांना सांध्यांतील स्टिफनेस कमी झाला, हालचाली सुधारली आणि फक्त एका आठवड्यात त्यांच्या रक्तातील व्हिटॅमिन सी ची पातळी एकतीस टक्केने वाढली. पण हे सगळं नाही, किवीमध्ये अँटीऑक्सिडंट्स नावाचं एक खास घटक असतं जे प्रथिनं पचवण्यास मदत करतं आणि पचन सुधारतं. याचा अर्थ शरीराला लागणारी पोषणद्रव्य लवकर आणि प्रभावीपणे दुसऱ्या जागांपर्यंत पोहोचतात. किवी सकाळी ताजं खा, शक्य असल्यास सालीसकटच खा, कारण त्यातच फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट जास्त असतात. तुम्ही हे फळ तसेच खाऊ शकता, दह्यात घालू शकता किंवा स्मूदीमध्येही टाकू शकता. ज्येष्ठांना जे गुडघेदुखी, सांधे लवकर न बरे होणे किंवा चालल्यानंतर पाय सुजणं या त्रासांनी ग्रस्त असतील त्यांच्यासाठी किवी हे एक सोपं, नैसर्गिक आणि वेगाने परिणाम देणारं उपाय आहे. आता पाहूया सातव्या क्रमांकाचं फळ, तर ते म्हणजे अननस. अननस फक्त गोडसर आणि रसदार नसतो, तर तो सूज कमी करतो आणि कोलेजन निर्माण वाढवण्यासाठी खूप फायदेशीर असतो. हे एक उष्णकटिबंधीय फळाचं शक्ती केंद्र आहे. अननसामध्ये ब्रोमेलेन नावाचं एक विशेष एन्झाईम असतं, जे पाय आणि सांधेदुखीसाठी खूप फायदेशीर ठरतं. ब्रोमेलेन केवळ प्रथिनं पचवायला मदत करत नाही, तर ते नैसर्गिकरित्या सूज कमी करणारा घटक आहे. विशेषतः गुडघे, घोटे, कमरेभोवती निर्माण होणारी सूज यावर ते परिणामकारक काम करतं. जेव्हा शरीरात सूज वाढते तेव्हा कोलेजन तयार होण्याचा वेग कमी होतो. सूजमुळे सांध्यांवर ताण येतो आणि त्यामुळे हालचाली करताना कडकपणा जाणवतो. अननस ही सूज कमी करून शरीराला स्वतःची दुरुस्ती करण्यासाठी मदत करतो. गुडघ्यांच्या सांधेदुखीने त्रस्त असलेल्या लोकांनी जेव्हा दररोज ब्रोमेलेन घेतलं तेव्हा केवळ तीस दिवसांत त्यांची वेदना आणि सूज एक्केचाळीस टक्क्यांनी कमी झाली होती. क्लिनिकल रिह्युमॅटॉलॉजी मध्ये प्रकाशित एका अभ्यासात असंही आढळलं की ब्रोमेलेनचं सप्लिमेंट्स घेतल्यावर गुडघ्यांचं कार्य त्या नेहमीच्या वेदनाशामक औषधांइतकंच चांगलं झालं, पण कोणतेही दुष्परिणाम न होता. एका कपात पंच्याहत्तर मिग्रॅमहून अधिक ब्रोमेलेन असतो. अननसमध्ये कोलेजन तयार होण्यासाठी आवश्यक असलेलं व्हिटॅमिन सी भरपूर असतं. शिवाय मॅग्नीज नावाचं एक सूक्ष्म खनिज देखील त्यात असतं, जे कोलेजन तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करतं. नियमित अननस खाल्ल्यास शरीरातील अनेक प्रक्रिया सुरळीत चालतात. अननसाचा उपयोग करताना नेहमी पिकलेला आणि ताजा अननस वापरावा. गोठवलेलं तुकडे किंवा अगदी साखरेच्या पाकात भरलेले डबाबंद अननस टाळावेत. अननसाचे ताजे तुकडे तुम्ही तसेच खाऊ शकता, स्मूदीत मिसळू शकता किंवा सॅलडमध्येही घालू शकता. सकाळी जेव्हा पचनक्रिया अधिक सक्रिय असते तेव्हा अननस खाल्ल्यास सांध्यांचं बरं होणं लवकर होतं. तसेच जर उभं राहिल्यावर गुडघे सुजतात किंवा चालताना पाय घट्ट वाटतात तर अननस तुमच्या शरीरातील सूज कमी करतो आणि कोलेजनला दुरुस्त करण्यासाठी मोकळं मैदान देतो. आता सहावं फळ पपई. नैसर्गिकरित्या कोलेजन दुरुस्ती आणि सांधेदुखीच्या उपचारात पपई ही एक अतिशय उपयुक्त आणि दुर्लक्षित फळ आहे. आणि खरं तर शरीरात यामुळे घडणारी प्रक्रिया खूपच अद्भुत आहे. खूप लोक पचनासाठी पपई खातात, पण पपईमध्ये पपेन नावाचं एक दुर्मिळ एन्झाईम असतं. हे एन्झाईम लांब प्रथिन लहान अमिनो आम्लांमध्ये मोडतं, जे कोलेजन तयार करण्यासाठी शरीराला खूप गरजेचं असतं. पपईमध्ये व्हिटॅमिन सी संत्र्यांपेक्षा जास्त प्रमाणात असतं. जेव्हा शरीरात कोलेजनची पातळी कमी होते, तेव्हा सांध्यांचं आतलं आवरण कोरडं पडतं आणि त्यातून स्टिफनेस, सूज आणि घर्षण सुरू होतं. पपई शरीराला नवीन कोलेजन फायबर्स तयार करण्यासाठी आवश्यक पोषणद्रव्य आणि साधन पुरवते, विशेषतः लिगामेंट्स आणि टेंडन्स सारख्या संयोजी ऊतींमध्ये, ज्यामुळे ही नकारात्मक प्रक्रिया उलटवता देखील येते. नियमितपणे पपई खाल्ल्याने फक्त दोन आठवड्यातच गुडघ्यांमध्ये सतत वेदना जाणवणाऱ्या लोकांच्या वेदना कमी होतात आणि सांध्यांची लवचिकता देखील वाढते. जर्नल ऑफ मेडिकल फूडमध्ये प्रसिद्ध झालेल्या संशोधनानुसार पपईतील पपेन, व्हिटॅमिन सी आणि त्याच्या गरात व बियांमध्ये असलेले काही घटक हे सूज कमी करणारे आणि कोलेजन वाढवणारे घटक आहेत. संशोधकांना वाटतं की हेच घटक परिणामकारक ठरत आहे. पपई पूर्ण पिकलेली खाणं जास्त फायदेशीर ठरतं. जेव्हा तिचा नारंगी गर मऊ होतो, तेव्हा त्यातील एन्झाईम्स पूर्ण सक्रिय होतात आणि शरीर सहज त्याचं शोषण करतं. तुम्ही त्यात थोडं लिंबूही मिसळू शकता, ज्यामुळे आणखी व्हिटॅमिन सी मिळेल, किंवा थेट चमच्याने खाऊ शकता. काही आहार तज्ज्ञ सांगतात की पपईच्या थोड्या बिया स्मूदीमध्ये घातल्यास सूज कमी होण्यास अधिक मदत होते, कारण त्यात अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. पण लक्षात ठेवा, हिरवी न पिकलेली पपई कधीही कच्ची खाऊ नका. ती शिजवलेली असेल तर ठीक, कारण अशा पपईत एन्झाईम्स कमी असतात. पपई सकाळी किंवा चालून आल्यावर खाल्ल्यास सूज कमी होण्यास मदत होते. जिथं शरीराला कोलेजनची सर्वाधिक गरज आहे, तिथं त्याची निर्मिती वाढते आणि पाय अधिक लवचिक होतात. पाचवं फळ पेरू हे जगात कोलेजन वाढवणाऱ्या सर्वात प्रभावी फळांपैकी एक असलं तरी बऱ्याच वयोवृद्ध लोकांकडून त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जातं. पेरूमध्ये संत्र्यांच्या तुलनेत तब्बल चार पट अधिक व्हिटॅमिन सी असतं. त्यामुळे हे साधं दिसणारं फळ कोलेजनसाठी अत्यंत प्रभावी ठरतं. एका पेरूमध्ये दोनशे मिग्रॅहून अधिक व्हिटॅमिन सी असतं, जे एका प्रौढ व्यक्तीच्या रोजच्या गरजेपेक्षा दुप्पट आहे. कोलेजन तयार होण्यासाठी व्हिटॅमिन सी खूप गरजेचं आहे. म्हणूनच पेरू शरीराच्या दुरुस्तीसाठी यंत्रणेसाठी जणू इंधनासारखं काम करतं. पण हे सगळं नाही. पेरूमध्ये लॅकोपिन आणि पॉलिफेनॉल्स हे अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरातील कोलेजन फायबर्स लवकर तुटण्यापासून वाचवतात. म्हणजे पेरू फक्त नवीन कोलेजन बनवायला मदत करत नाही, तर जुनं कोलेजन टिकवूनही ठेवतो. Asia Pacific Journal of Clinical न्यूट्रिशनमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासानुसार ज्येष्ठ नागरिकांनी सलग सहा आठवडे दररोज पेरू खाल्ल्यानंतर त्यांच्या सांध्यातील सूज लक्षणीयरित्या कमी झाली आणि त्वचा लवचिक झाली. संशोधक सांगतात की पेरूमध्ये भरपूर प्रमाणात असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे शरीरातील संयोजी ऊतींमध्ये होणारा अँटीऑक्सिडेटिव्ह ताण कमी होतो, ज्यामुळे शरीर स्वतःची दुरुस्ती प्रभावीपणे करू शकतो. पेरू ही एक सोपी आणि नैसर्गिक आणि घरच्या घरी करता येईल अशी पद्धत आहे, जी तुमच्या सांध्यांच्या आतील रचनेला टिकवून ठेवते आणि दुरुस्त करते. जर तुमचे गुडघे किंवा घोटे सतत सुजत असतील किंवा अगदी थोडं चालल्यावरही पाय घट्ट वाटत असतील, तर पेरू कच्चा आणि ताजा खाल्ल्यास खूप फायदा होतो.
त्याची सालसुद्धा खाल्ली तर जास्त फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात. पेरू तुम्ही स्मूदीत घालू शकता, पपई किंवा किवीसारख्या इतर कोलेजन वाढवणाऱ्या फळांबरोबर किंवा तो सफरचंदासारखा कापूनही खाऊ शकता. मात्र साखर घालून बनवलेला पेरूचा रस शक्यतो तरी तुम्ही टाळाच, कारण त्याने सूज कमी करणारे गुणधर्म कमी होतात. जर तुम्ही दररोज सकाळच्या नाश्त्यात पेरूचा समावेश केला तर तुमचे पाय सुजलेले वाटणार नाही, सांधे मोकळे होतील आणि शरीर दिवसभर कोलेजन दुरुस्तीच्या प्रक्रियेत अधिक सक्रिय राहील. त्यानंतरचं चौथं फळ म्हणजे ब्लॅकबेरी. जरी हे फळ आकाराने लहान असलं तरी शरीरातील सूज कमी करणं आणि कोलेजन तयार करणं यासाठी लागणाऱ्या पोषक घटकांचं हे सगळ्यात ताकदवान मिश्रण आहे. ब्लॅकबेरीचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये अँथोसायनिन्स भरपूर प्रमाणात असतं. हे गडद जांभळ्या रंगाचे घटक असतात जे कोलेजन नष्ट होण्यापासून संरक्षण देखील करतात आणि अँटीऑक्सिडंटसारखं कार्य करतात. वय वाढल्यावर सांध्यांमध्ये असलेली संयोजी ऊती कनेक्टिव्ह टिश्यू नष्ट करणारी काही एन्झाईम सक्रिय होतात. अँथोसायनिन्स हे एन्झाईम रोखतात, कारण जेव्हा शरीरात सूज वाढते तेव्हा गुडघे, कंबर किंवा घोट्यामधील कोलेजन लवकर झिजायला लागते आणि यामुळे सूज व कडकपणा वाढतो. ब्लॅकबेरी ही प्रक्रिया थांबवते. न्यूट्रिएंट्स या आहाराविषयक संशोधन जर्नलमधील एका अभ्यासात असं आढळलं की ज्येष्ठ नागरिकांनी जेव्हा दररोज ब्लॅकबेरी खाल्ल्या तेव्हा त्यांच्या सांधेदुखीशी संबंधित सूचक घटक पंचवीस टक्केने कमी झाले आणि कार्टिलेजचे नुकसानही कमी झालं. तसेच ओरेगॉन स्टेट युनिव्हर्सिटीच्या आणखी एका अभ्यासात असंही दिसून आलं की ब्लॅकबेरी किंवा अशाच अँथोसायनिनयुक्त फळांनी गुडघे, कोपरे यासारख्या वयोवृद्धांच्या सांध्यांभोवती कोलेजनची घनता टिकवून ठेवण्यास मदत होते. शिवाय ब्लॅकबेरीमध्ये पॉलीफेनॉल शरीरातील लहान रक्तवाहिन्यांचं आरोग्य सुधारतं आणि रक्तप्रवाह वाढवतात. यामुळे पोषणद्रव्य शरीराच्या त्या भागापर्यंत पोहोचतात जिथं वयानुसार रक्ताभिसरण कमी होतं, विशेषतः पायांमध्ये. ब्लॅकबेरीमध्ये असणारं मॅंगनीज हे अजून एक महत्त्वाचं खनिज आहे जे कोलेजन तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करतं आणि हेच एन्झाईम्स कार्टिलेज आणि लिगामेंट्स टिकवून ठेवणाऱ्या कोलेजनच्या संरचनेचं काम करतात. गोड साखर घालून गोठवलेल्या ब्लॅकबेरीऐवजी नेहमी ताज्या ब्लॅकबेरी खा, म्हणजे त्याचे पूर्ण फायदे मिळतात. तुम्ही त्या पालकाच्या पानांबरोबर किंवा चिया बियांसोबत स्मूदीमध्ये मिसळू शकता, मधल्या वेळच्या खाण्यासाठी खाऊ शकता किंवा साध्या दह्यात टाकून खाऊ शकता. दिवसभर कोलेजन तयार राहावं आणि सांध्यांना अँटीऑक्सिडंटचं संरक्षण मिळावं यासाठी ब्लॅकबेरी उपयुक्त ठरते. विशेषतः सकाळी खाल्ल्यास रात्री जमा झालेली सूज कमी व्हायला मदत होते. चालल्यानंतर गुडघ्यांत सूज येणं किंवा घोट्यामध्ये वेदना जाणवणं यासाठी ब्लॅकबेरी एक अत्यंत सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे. एका वेळी एक घास घेतला तरी याचा परिणाम दिसतो. अशा प्रकारचे आणखी उपयुक्त व्हिडिओ चुकू नयेत म्हणून कृपया बेल आयकॉनवर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.
तिसऱ्या क्रमांकावर आहे तर ती म्हणजे ब्लूबेरी. ब्लूबेरी ही केवळ मेंदूसाठी नाही तर पाय आणि सांध्यांमधल्या संयोजी ऊती मजबूत करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर फ्लावोनाइड्स असतात, विशेष अंथोसायनिन्स नावाचे घटक जे ब्लूबेरीला गडद निळसर रंग देतात आणि हेच घटक त्याला शक्तिशाली बनवतात. हे घटक फक्त सूज कमी करत नाही तर सांध्यांना एकत्र बांधून ठेवणाऱ्या कोलेजन रचनेचं संरक्षण आणि दुरुस्तीही करतात. कार्टिलेज, टेंडन आणि लिगामेंट्समध्ये जेव्हा छोट्या छोट्या फाटण्या होतात, विशेषतः गुडघे आणि कमरेच्या भागात, तेव्हा सूज आणि कडकपणा वाढतो. वयानुसार कोलेजन आपोआप कमी होतं आणि अशा वेळी ब्लूबेरी शरीराला हे नुकसान भरून काढायला मदत करते. Journal of the Academy of Nutrition and डायटेटिक्समध्ये प्रसिद्ध झालेल्या अभ्यासात असं दिसून आलं आहे की वयस्कर व्यक्तींनी फक्त चौदा दिवस ब्लूबेरी नियमितपणे खाल्ल्यावर त्यांच्या सांध्यांची हालचाल अडोतीस टक्क्याने वाढली आणि खालच्या अंगातील सूज लक्षणीयरित्या कमी झाली. ब्लूबेरीचं नियमित सेवन केल्याने संयोजी ऊतींमध्ये रक्तप्रवाह वाढतो आणि त्यामुळे कोलेजन तयार होण्यासाठी लागणारी पोषणद्रव्य अधिक प्रमाणात गुडघे, पिंढऱ्या आणि घोट्यांपर्यंत पोहोचू शकतात. मेनी विद्यापीठाच्या संशोधनानुसार कोलेजन तयार करण्यासाठी आवश्यक असणारं व्हिटॅमिन सी आणि मॅग्नीज हे दोन्ही घटक ब्लूबेरीमध्ये भरपूर प्रमाणात असतात. शिवाय यामध्ये फायबर जास्त आणि साखर कमी असल्यामुळे ब्लूबेरी रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतं आणि ही गोष्ट वयानुसार सांध्यात होणारी सूज कमी करण्यासाठी फार महत्त्वाची असते. जास्तीत जास्त फायदे मिळवायचे असतील तर शक्यतो वन्य ब्लूबेरी वापरा, कारण त्यात अँटीऑक्सिडंट्स इतर प्रकारांपेक्षा दुप्पट असतात. तुम्ही ही फळं सकाळच्या स्नॅकमध्ये हाताने खाऊ शकता, स्मूदीमध्ये मिसळून खाऊ शकता. मात्र साखर मिसळलेल्या रेडीमेड पदार्थ किंवा ब्लूबेरी फ्लेवर्ड दही टाळा, कारण त्यात पोषण मूल्य कमी झालेलं असतं. ब्लूबेरीचं नियमित सेवन तुमच्या शरीरातील सूज कमी करतं आणि सांध्यांना हवी असलेली कोलेजनची साथ मिळवून देतं, विशेषतः जर दिवसभर पाय फुगलेले किंवा घट्ट वाटत असतील तर. दुसऱ्या क्रमांकावर आहे तर ते म्हणजे स्ट्रॉबेरी. ही फळं सर्वात लोकप्रिय आणि चविष्ट असली तरी सांधेदुखी आणि पायामधल्या कोलेजन पुनर्बांधणीसाठी फारच दुर्लक्षित राहिली आहे. स्ट्रॉबेरीमध्ये एलॅजिक ॲसिड, व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे कोलेजन फायबर्स लवकर तुटू नये यासाठी मदत करतात. कोलेजन्स नावाचे एन्झाईम जेव्हा सांधे सुजतात तेव्हा सक्रिय होतात. हे एन्झाईम्स कार्टिलेज आणि लिगामेंटची रचना कमकुवत करतात. स्ट्रॉबेरी या एन्झाईम्सना अडवतं आणि त्यामुळे शरीराला फक्त सूज कमी करण्याऐवजी स्वतःच दुरुस्त होण्याची संधी मिळते. फक्त दोन आठवड्यात रोज स्ट्रॉबेरी खाणाऱ्या गुडघ्याच्या ऑस्टिओ आर्थरायटिस असलेल्या लोकांमध्ये सूज दर्शवणारे बायोमार्कर सदोतीस टक्क्याने कमी झाले आहे आणि त्यांच्या सांधेदुखीत लक्षणीय सुधारणा झाली आहे. जर्नल ऑफ मेडिकल फूड या वैद्यकीय पोषणाविषयक जर्नलमध्ये प्रसिद्ध झालेल्या क्लिनिकल अभ्यासानुसार आणि दुसऱ्या एका संशोधनानुसार स्ट्रॉबेरी खाल्ल्यानं वयस्कर लोकांच्या त्वचेची लवचिकता वाढते आणि कोलेजन झपाट्याने कमी होण्याचा वेग मंदावतो. यामुळे संयोजी ऊतींमध्ये कोलेजनचं प्रमाण वाढतं. ही गोष्ट फक्त सौंदर्यासाठी नाही, इथे शरीराच्या त्या रचनेचा मुद्दा आहे जी चालताना घोट्यांना आधार देते, कंबर सावरते आणि गुडघे स्थिर ठेवते. स्ट्रॉबेरीमध्ये मॅग्नीज सुद्धा असतो, जो कोलेजन तयार करणाऱ्या एन्झाईम्सना सक्रिय करतो, अगदी व्हिटॅमिन सी प्रमाणेच. स्ट्रॉबेरी नेहमी ताज्या खा. शक्य असेल तर सेंद्रिय, ऑर्गेनिक आणि हिरव्या पानांसकट घ्या. विशेषतः स्मूदीमध्ये टाकण्यासाठी सकाळी किंवा सौम्य व्यायामानंतर खाल्ल्यास त्याचा जास्त फायदा होतो, कारण त्यावेळी रक्ताभिसरण वाढलेलं असतं आणि शरीर दुरुस्तीच्या प्रक्रियेत असतं. डबाबंद स्ट्रॉबेरी फिलिंग्स किंवा जॅमसारखे साखर मिसळलेले पदार्थ शक्यतो तरी तुम्ही टाळायलाच हवे, कारण यामध्ये साखरेमुळे स्ट्रॉबेरीचे सूज कमी करणारे गुणधर्म कमी होतात. दररोज फक्त एक कप स्ट्रॉबेरी खाल्ल्यास शरीरातील सूज कमी होते, स्टिफनेस कमी होतो आणि सांध्यांना कोलेजन तयार करण्यास योग्य सिग्नल मिळतो. जर दिवसाच्या शेवटी तुमचे पाय फुगलेले वाटत असतील किंवा गुडघे घट्ट वाटत असतील तर स्ट्रॉबेरी हा एक सहज, चविष्ट आणि नैसर्गिक उपाय ठरू शकतो. पहिल्या क्रमांकावर आहे तर तो म्हणजे आवळा, म्हणजे भारतीय आवळा. पाय आणि सांध्यामध्ये सूज कमी करण्यासाठी आणि कोलेजन परत तयार करण्यासाठी आवळा हे सर्वात प्रभावी फळ आहे. पण दुर्दैवाने नव्याण्णव टक्के लोकांनी ते कधीच खाल्लेलं नसतं. हे छोटंसं हिरवं फळ हे जगातील व्हिटॅमिन सीचं एक सर्वोत्तम नैसर्गिक स्रोत मानलं जातं आणि त्यात फक्त व्हिटॅमिन सी नसून शक्तिशाली वनस्पतीजन्य घटक पॉलिफेनॉल्स, यामुळे त्यांचं पोषण शरीरात अधिक चांगल्या प्रकारे होतं आणि ते अधिक स्थिरही राहतं. याचा अर्थ असा की अगदी कमी प्रमाणात घेतलं तरी आवळा शरीराला कोलेजन तयार करण्यासाठी भरपूर बळ देतो. व्हिटॅमिन सी जसं कोलेजनसाठी अत्यावश्यक आहे तसाच आवळा कोलेजन तुटण्यापासूनही वाचवतो. तो फायब्रोब्लास्ट नावाच्या पेशींच्या वाढीस मदत करतो आणि या पेशी त्वचा, टेंडन आणि सांध्यांमध्ये नवीन कोलेजन फायबर्स तयार करतात. क्लिनिकल इंटरव्हेन्शन इन एजिंग या जर्नलमधील एका अभ्यासात असं दिसून आलं की ज्येष्ठ नागरिकांनी सलग बारा आठवडे आवळा अर्क घेतल्यावर त्यांची गुडघ्यांतील वेदना आणि सूज बेचाळीस टक्केने कमी झाली आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे त्वचेच्या बायोप्सीत कोलेजनची लवचिकता आणि घनता चोवीस टक्केने वाढलेली दिसून आली. यामुळे हे स्पष्ट झालं की आवळा केवळ लक्षण कमी करत नाही तर शरीराच्या संरचनेतही सुधारणा घडवतो. भारतातीलच एका संशोधनात असंही सिद्ध झालं की ज्येष्ठ आर्थरायटिस रुग्णांनी जेव्हा आवळा नियमितपणे घेतला तेव्हा त्यांचे स्नायू बळकट झाले आणि पायांची लवचिकता मोठ्या प्रमाणात वाढली. आवळ्यामध्ये गॅलिक ॲसिड आणि इतर घटक असतात जे चालल्यानंतर किंवा थोडासा व्यायाम झाल्यावर सांध्यांभोवती निर्माण होणाऱ्या ऑक्सिडेटिव्ह ताणाचा मुकाबला करतात. आवळा रस किंवा पावडर स्वरूपात घेतल्यास जास्त फायदा होतो. तुम्ही त्याला पाण्यात किंवा स्मूदीमध्ये मिसळून घेऊ शकता. ताज्या आवळ्याची चव थोडी आंबट लागते, म्हणून अनेक लोक तो वाळवून किंवा पावडर करून घेतात. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात एक चमचा आवळा पावडर, लिंबाचा रस आणि मध मिसळून घेतल्यास खूप फायदा होतो. काही लोक आवळ्याच्या फोडी चहा किंवा ज्यूसमध्येही घालतात किंवा त्या फोड्या सौम्य चव होण्यासाठी थोडंसं खारट पाण्यात रात्रभर भिजवून ठेवतात. आवळा घेतल्यावर तो लगेच काम करायला सुरुवात करतो. काही दिवसांतच अनेक ज्येष्ठांना असं जाणवतं की सकाळी स्टिफनेस कमी झालाय, गुडघ्यांतील आणि गोट्यांमधील सूज उतरली आहे आणि चालताना किंवा उभं राहताना पाय हलकं हलकं वाटतो. आवळा हे असं फळ आहे जे कोलेजनचं संरक्षण करतं आणि ते पुन्हा तयार होण्यासाठी सगळ्यात खोलवर आणि सगळ्यात जलद गतीने काम करतं. पाय फुगणं हे काही अचानक घडत नाही, त्यामागे कारण असतं. गुडघे वाकवताना जडपणा जाणवणं, सूज येणं किंवा कधी खडखड आवाज येणं, ही सगळं लक्षणं एक इशारा असतात की शरीरात काहीतरी बिघडतंय, शरीरातील कोलेजन तुटतंय. ही गोष्ट जर वेळेत लक्षात घेतली नाही तर पुढे जाऊन त्रास वाढतो. पण आता तुम्हाला खऱ्या कारणांची कल्पना आली आहे आणि त्या कारणांवर उपायही. आपण फक्त सूज कमी करणार नाही तर शरीराच्या आतून कोलेजन पुन्हा तयार करणारी आठ प्रभावी फळं पाहिली. हीच ती रचना आहे जी तुमचे पाय आणि सांधे लवचिक ठेवते, वेदनामुक्त ठेवते आणि हे काही अंदाजाने सांगितलेले उपाय नाही. यादीतील प्रत्येक फळ प्रत्यक्ष वैज्ञानिक चाचण्यांमधून सिद्ध झाले आहे, लोकांवर झालेले अनुभव आहेत. हे विज्ञान आहे, कल्पना नाही आणि ते खरंच लवकर काम करतं. दररोज यापैकी फक्त दोन ते तीन फळं खायला सुरुवात केली तरी फक्त बारा ते अठ्ठेचाळीस तासांत सकाळचा जडपणा कमी होऊ शकतो, गुडघ्यांची हालचाल मोकळी होऊ शकते आणि चालताना पाय अधिक हलके वाटू शकतात. आणि जर तुम्ही त्यातलं सगळ्यात प्रभावी फळ म्हणजेच आवळा नियमितपणे घेतलात तर अगदी काही दिवसांतच शरीरात आतून कोलेजनची दुरुस्ती सुरू होते. तुम्ही या यादीतून कोणतं फळ सगळ्यात आधी ट्राय करणार आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचतो आणि शक्य तितक्या लोकांना उत्तरही देतो. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर तो जरूर त्या लोकांपर्यंत शेअर करा ज्यांना यांची खरंच गरज आहे. कदाचित तुम्ही त्यांना वर्षानुवर्ष चालणाऱ्या सांधेदुखीपासून आणि जडपणापासून वाचवू शकता. आणि हो, अजून एक महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या आरोग्याच्या प्रवासात प्रत्येक टप्प्यावर आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि ही तर फक्त सुरुवात आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहे. धन्यवाद.